महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असल्याकारणाने त्वरित आळा घालण्यासाठी सातबारा कोरा करून कर्जमुक्ती करावी आणि निवडणूक आयुक्त यांनी ई व्ही एममुळे होणारा गोंधळ टाळण्यासाठी बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात, मतदार याद्या नवीन करून त्यामध्ये होणारा गोंधळ टाळावा या मागण्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय संविधान बचाव अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देविदास इंगळे यांनी आपल्या शिष्टमंडळासह आज रोजी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केले आहे. सदरच्या या निवेदनामध्ये उपरोक्त मागणी केली असून सदरचे हे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र मुंबई, महामहिम राज्यपाल राजभवन मुंबई आणि मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक कार्यालय नवी दिल्लीद्वारा माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांच्यामार्फत सदरचे निवेदन देण्यात आले आहे. सदरच्या या निवेदनासंदर्भात राष्ट्रीय संविधान बचाव अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देविदास इंगळे यांनी आज रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. या मागण्याची दखल न घेतल्यास दिनांक सोळा ऑगस्ट रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा यावेळी इशारा सुद्धा दिला आहे. यावेळी प्राध्यापक Devidas Ingale, Ganesh Tandalapurkar, comrade Digambar Ghayale, Nivrutti Gaikwad, K D Waghmare, M S Waghmare यासह इतर पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. कोणत्या माध्यमातून निवेदन दिलं, काय नाव आपलं आणि कोणत्या संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं, काय मागणी आहे?
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. या माध्यमातून राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या माध्यमातून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकारी साहेबांना भेटून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, त्याचबरोबर मतदार याद्यामध्ये होणारा घोळ हा दूर करावा आणि नवीन याद्या तयार कराव्यात आणि पुढील मतदानसाठी व्ही व्ही पॅट लावावा, इतर मागण्यासाठी आम्ही कलेक्टर स जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तर या संदर्भाने आज आपण पाहतो की अनेक योजनांचा ज्या अजेंडा त्यांनी काढला निवडणुकीमध्ये, हा सर्व अजेंडा महाराष्ट्र शासनाने काढलेला किंवा केंद्र शासनाने काढलेला, हा अजेंडा खोटा ठरलेला आहे. सगळ्या फसव्या योजना का काढून म्हणजे लोकांना फसवून लाडकी बहीण योजना असेल तर लाडक्या बहिणीसाठी त्यांनी एकवीसशे रुपये सांगून पंधराशे रुपयेसुद्धा वेळेवर देत नाहीत.
पंधरा पंधरा लाख रुपये खात्यामध्ये टाक टाकतो म्हटलेले ते का काळा पैसा का टाकलेला नाही. त्याचबरोबर इतर ज्या गोष्टी आहेत, साध शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं अभिवचन दिलेलं असताना शेतकरी आत्महत्या करतायत, परंतु सरकार त्यावरती अतिशय उदासीनपणे काम करतंय.
आ- आपल्या मागण्यांची जर पूर्तता नाही झाली तर आपलं पुढील पाऊल काय राहणार?
शेतकरी आमच्या मागण्यांची पूर्तता जर नाही झाली तर आम्ही सोळा ऑगस्टपासून बेमुदत धरणे आंदोलने करणार आहोत. Thank you.